बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आसमंत बेनवोलन्स फाउंडेशनच्या सागर महोत्सवाची सांगता रविवारी कुर्ला चिंचखरी येथील खारफुटीत झाले. खारफुटी जंगलाची सफर अभ्यासक विद्यार्थ्यांनी केली. यावेळी सागराचं संवर्धन आणि खारफुटी जंगलांचं संवर्धन करण्याची शपथ सर्वांनी घेतली. खारफुटी अभ्यास सहलीत सुमारे 100हून अधिक विद्यार्थी, अभ्यासक, संशोधक आणि पर्यटकांनी भाग घेतला. यात गोदरेज मँग्रोव्हचे हेमंत कारखानीस, शांभवी चव्हाण यांनी खारफुटी, खाडी किनारी दिसणारे पक्षी, जैवविविधता आदींची सुरेख माहिती दिली. सागर महोत्सवाचं हे तिसरं वर्ष होतं. रविवारी सकाळी 7:30 वाजता कर्ला येथील जेट्टीवरून होडीतून खारफुटी जंगल सहलीला सुरुवात झाली. सफारी दरम्यान ब्राह्मणी घार, बगळा, खंड्या, पाणकावळा, कावळे, काळ्या डोक्याचा बगळा, साळुंखी आदी पक्षी पाहायला मिळाले. भरती ओहोटीच्या काळातही ही खारफुटी तग धरून राहू शकते. इथं अनेक प्रकारचे प्राणी वास्तव्याला येतात. यात अनेक प्रकारचे पक्षी, कीटक, मासे, खेकडे, जलचर यांचा समावेश आहे. सुनामी आली तरीही खारफुटी समुद्राचं आक्रमण रोखून धरू शकतात. जंगल जमिनीची धूप थांबवतात. अन्य झाडांपेक्षा तिप्पट ऑक्सिजन निर्मिती करतात. अन्य झाडांपेक्षा 5 पट कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. त्यामुळे खारफुटी वनस्पतींची जंगलं वाढण्याची गरज आहे. कर्ला येथील सुशेगात जलविहारच्या संजीव लिमये, कौस्तुभ लिमये यांचं या सहलीकरिता सहकार्य लाभलं. आसमंत फाउंडेशनचे संस्थापक संचालक नंदकुमार पटवर्धन, फर्ग्युसन कॉलेजचे विद्यार्थी, राज्याच्या विविध भागातून आलेले विद्यार्थी, शिक्षक, पर्यावरण प्रेमींनी, तज्ज्ञ अभ्यासकांनी याचा आनंद लुटला.
साठी कांदळवन हा फारसा परिचयाचा विषय नाही आहे. ज्या वेळेला आपण खारफुटी कांदळवनाबद्दल बोलतो त्यावेळेला त्यांना वाटतं की कशाबद्दल बोलतात म्हणून. आज अत्यंत उत्तम अशी आपण सफारी केली कांदळवनाची, बोटिंगमधनं गेलो, त्याच्यानंतर साधारणतः 1 तास आपण कांदळवनाच्या जंगलामधनं फेरफटका मारला. साहजिकच आहे, हे अत्यंत विचित्र प्रकारचं जंगल आहे आणि हा विचित्रपणा कोणासाठी वेगळा नसून आपल्या सर्वांच्या संवर्धनासाठी किंवा आपल्या सगळ्या प्रोटेक्शनसाठी गरजेचा आहे. खारफुटी ह्या तटीय वनस्पती आहेत, जंगलं आहेत, त्याच्यामुळे त्या तटवर्तीयच सगळ्या फ्लोरा फाउनाचं रक्षण करतात. त्यानंतर निसर्गाकडनं ज्या ज्या आपत्ती येतात त्या आपत्तींना कमी करण्याचं काम, रोखू तर शकत नाहीत, कमी करण्याचं काम खारफुटी करतात. त्याच्यानंतर विविध प्रकारची औषधं आणि रसायनं खारफुटींपासून मिळतात.
चांगल्या प्रकारच्या खारफुटीच्या जंगलामध्ये आपल्याला विविध प्रकारचे सजीव सुद्धा मिळतात बघायला. हे सजीव जे आहेत ते तीन गोष्टींसाठी खारफुटीवरती अवलंबून असतात. फीडिंग म्हणजे अन्न मिळवण्यासाठी, ब्रीडिंग म्हणजे प्रजननासाठी आणि नेस्टिंग म्हणजे राहण्यासाठी. हे तिन्ही प्रकार ते खारफुटीच्या जंगलामध्ये त्यांच्या झाडाच्या आसपास करतात. त्याच्यानंतर कोळी कम्युनिटी जी आहे ही आपण इकडे आजूबाजूला बघतोच आहोत. ही कोळी कम्युनिटी खारफुटीच्या जंगलावरती पूर्णपणे अवलंबून आहे. खारफुटीची जे लाकडं असतात ती पाण्याच्या प्रतिरोधात्मक काम करतात आणि ती जर लाकडं वापरली तर खारफुटीपासून बनवलेल्या बोटीही जास्त प्रमाणामध्ये टिकाव धरतात पाण्यामध्ये. त्याच्यानंतर विविध प्रकारे सजीव जे आहे ते खारफुटीच्या आसपास मिळत असल्यामुळे मासेमारी जी आहे ती खारफुटीच्या आसपास चांगली होते आणि कोळी लोकांना जास्त उपजीविकेचं साधन मिळतं. पुढची गोष्ट म्हणजे जमिनीची धूप थांबवण्यासाठी जो चिखल आहे तो वाहून न जाण्यासाठी मग खारफुटीमुळे चांगल्या प्रकारे आपलं कार्य करतात. त्यानंतर ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड तर सगळ्यांना माहिती किती आपल्यासाठी गरजेचं आहे. खारफुटीची झाडे जी आहेत ती बाकीच्या वनस्पतीच्या तुलनेमध्ये 5 पट जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि 3 पट जास्त ऑक्सिजन निर्माण करतात. आणि त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणची हरित फुफ्फुसे म्हणजे green lungs of that specific place असं म्हटलं जातं. आणि ह्या सर्व कारणामुळे खारफुटीचं संवर्धन आणि जतन करणं हे आपली जबाबदारी ठरते, आपलं कर्तव्य ठरतं. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.